पावसाळ्यानंतर पुन्हा पावसाळाच, हिवाळा हरवला, डिसेंबरमध्ये देखील बरसणार. यंदा मान्सून कधी सुरू झाला आणि तो किती काळ राहिला? I am डीच्या दीर्घकालीन अंदाजानुसार ऑक्टोबर डिसेंबर मध्ये महाराष्ट्रात पाऊस कसा असेल? पावसाचा मुक्काम वाढण्याचे मुख्य कारण काय? तर नमस्कार, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या तीनही प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. यंदाच्या वर्षी मान्सून अंदाज वर्तवल्याच्या आधीच हजेरी लावताना दिसला. साधारण मे महिन्याच्या अखेरीस पावसाला सुरुवात झाली आणि तेव्हापासून बरसणारा हा पाऊस थेट दसरा आणि आता दिवाळीपर्यंत देखील मुक्कामी असल्याचं पाहायला मिळत आहे. इतकंच नव्हे तर आता नव्याने वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्र आणि इतर काही राज्यातून पाऊस वर्षाअखेरीस परतण्याचं नसल्याचं स्पष्ट होत आहे. मुंबईसह राज्याच्या बहुतांश भागात यंदा अपेक्षेहून अधिक काळासाठी मुक्कामी असणाऱ्या पावसानं तीन तेरा वाजवलेले असतानाच आता या चिंतेत आणखी भर टाकणारं वृत्त समोर आलं आहे. केंद्रीय हवामान विभागाच्या माहितीनुसार यंदाच्या वर्षी नाताळासुद्धा पावसा पावसातच जाणार असल्याचे चिन्ह दिसत आहे. I am डीच्या दीर्घकालीन अंदाजानुसार पुढील तीन महिन्यात अर्थात ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या काळात महाराष्ट्रात पावसाचा मुक्काम असेल. किंबहुना या काळात सरासरीहून अधिक पाऊस बरसण्याची आणि परतीच्या पावसाचा प्रवास लांबण्याची शक्यता असल्यानं यंत्रणांसाठी सुद्धा हा महत्त्वाचा इशारा आहे. यंदा उन्हाळ्याच्या झळा कमी लागल्यानंतर आता पावसा पावसाचा वाढलेला मुक्काम पाहता हिवाळासुद्धा देखील नाहीसा झाला आहे का, हाच प्रश्न उपस्थित झाला आहे. एरे एरे पावसा म्हणणारी मंडळी आता पावसाचा मुक्काम वाढल्याने जारे जारे म्हणताना दिसत आहेत आणि या परिस्थितीला एक हवामान प्रणाली कारणीभूत ठरत आहे. मान्सूनोत्तर पर्जन्यास पॅसिफिक महासागरात सक्रिय असणारी ला नीना प्रणाली कारणीभूत असल्याचं म्हटलं जात आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान या काळात ला नीना स्थिती विकसित होण्याची शक्यता एकाहत्तर टक्के असून सहसा ही प्रक्रिया भारतीय मान्सूनसाठी पोषक असून त्याचा प्रभाव मान्सूनच्या निर्धारित काळानंतरही दिसतो, ज्याची प्रचिती यंदाच्या वर्षी देखील पाहायला मिळत आहे. यंदा मान्सून कधी सुरू झाला आणि तो किती काळ राहिला? तर यंदा मान्सून मे महिन्याच्या अखेरीस सुमारे चोवीस मे किंवा पंचवीस रोजी सुरू झाला. जो सामान्यतः एक जून असतो तो जून ते सप्टेंबर चालला आणि या काळात आठ आठ टक्के अधिक पावसाची नोंद झाली. त्यामुळे तो दसरा आणि दिवाळीपर्यंत मुक्कामी राहिला. तर I am डीच्या दीर्घकालीन अंदाजानुसार ऑक्टोबर डिसेंबर महाराष्ट्रात पाऊस कसा असेल ते देखील I am डीच्या अंदाज अंदाजानुसार ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रात सरासरीपेक्षा एकशे पंधरा टक्के पाऊस हा अपेक्षित आहे. पावसाचा मुक्काम वाढण्याचे मुख्य कारण काय? पावसाचा मुक्काम वाढण्याचे मुख्य कारण पॅसिफिक महासागरातील ला नीना प्रणाली कारणीभूत आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान ला नीना विकसित होण्याची शक्यता एका एकाहत्तर टक्के आहे. तर आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.